नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इसिस, तालिबान आणि लष्कर ए तय्यबा जगासाठी सगळ्यात घातक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अमेरिकी काँग्रेसमध्ये निवेदन. गुन्ह्यांचं स्वरूप बदलत असल्यामुळे नवीन आव्हानांचा सामना करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी सक्षम होण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. गीत, संगीत, बातम्या आणि माहिती यांचा खजिना श्रोत्यांसाठी उपलब्ध करून देणाऱ्या ऑल इंडिया रेडिओची ऐंशी वर्ष. भारतीय क्रिकेट संघ झिम्बाब्वेला रवाना, तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळणार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल, राज्यातल्या आगमनाची निश्चित वेळ दोन तीन दिवसात समजणार, हवामान खात्यानं दिली माहिती. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रयत्नांमुळे भारत अमेरिका संबंधांमध्ये एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली आहे. आज पंतप्रधान भारताची बाजू अधिक व्यापकपणे मांडणार आहेत. अणुपुरवठादार गटाचं सदस्यत्व मिळवण्याच्या भारताच्या मागणीला अमेरिकेनं दिलेला पाठिंबा, दहशतवादाचा सामना करण्याकरता भारताला सर्व प्रकारचं सहकार्य, पठाणकोट हल्ल्यातल्या पाकिस्तानी हल्लेखोरांना शिक्षा करण्याकरता अमेरिकेनं दर्शवलेली वचनबद्धता आणि संरक्षण क्षेत्रात भारताला अमेरिकेचा महत्त्वाचा भागीदार असा लाभलेला दर्जा यामुळे दोन्ही देशांमधले संबंध अधिक दृढ होणार आहेत. त्यादृष्टीनं काल वॉशिंग्टनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांच्यात झालेली चर्चा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भारतासाठी नव्या युगाची नांदी ठरू शकते. दरम्यान अमेरिकी काँग्रेसच्या संयुक्त सत्रामध्ये पंतप्रधानांचं भाषण काही वेळापूर्वीच सुरू झालं. अमेरिकी लोकशाही ही जगातली आदर्श लोकशाही असून आमच्या लोकशाहीनं तुमच्याकडूनच प्रेरणा घेतली असं ते म्हणाले. तुमच्या लोकशाहीप्रमाणेच स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हाच आमच्या विकासाचा मंत्र आहे. राज्यघटना हाच आमचा पवित्र ग्रंथ आहे असं त्यांनी सांगितलं. महात्मा गांधींना अहिंसेची प्रेरणा मार्टिन लुथर किंग यांच्याकडून मिळाली असं सांगून पंतप्रधान म्हणाले की आमची लोकशाही उभारण्यासाठी आमच्या सैनिकांनी रणभूमीवरती बलिदान केलं आहे. इसिस, तालिबान आणि लष्कर ए तय्यबा जगासाठी सगळ्यात घातक असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलंय. सर्वांनी एकत्र येऊन दहशतवादाचा बिमोड करणं आवश्यक आहे असंही ते म्हणाले.
यानंतर मेक्सिकोला भेट दिल्यानंतर आपल्या पाच देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परततील. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या पटलावरती भारताचं स्थान अधिक बळकट होण्याच्या दृष्टीनं हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. त्यानिमित्तानंच या दौऱ्यातल्या घडामोडींचं विश्लेषण करण्याकरता राजकीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
आता काही वेळापूर्वीच पंतप्रधानांचं अमेरिकेच्या संयुक्त सभागृहामध्ये भाषणही सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं की या पाच देशांच्या दौऱ्यामध्ये अर्थात त्यांचं जे अमेरिकेतलं जे वास्तव्य आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. काय सांगाल?
निश्चितच हा जो पाच देशांचा दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आखलेला आहे, हा दौऱ्याचं एक सुनियोजित अशा स्वरूपाचं उद्दिष्ट आहे आणि हा दौरा आम्ही ज्याला आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या भाषेमध्ये डायरेक्ट डिप्लोमसी असं म्हणतो, कारण या संपूर्ण दौऱ्यामागे एक निश्चित अशा स्वरूपाचा हेतू आहे आणि हा हेतू असा आहे की उद्या नऊ जूनला जो न्यूक्लिअर सप्लायर्स ग्रुप आहे, ज्याला आपण आण्विक पुरवठादारांचा देश असं म्हणतो, हा एक अठ्ठेचाळीस सदस्य संख्या असलेला हा एक गट आहे. फार मोठी ही संघटना आहे आणि संपूर्ण आण्विक व्यापार जो आहे हा आण्विक व्यापार ह्या संघटनेकडनं नियंत्रित केला जातो आणि भारताला आता या संघटनेचं सदस्य बनायचं आहे आणि हे सदस्यत्व बनवण्यासाठी जी मोर्चे बांधणी आपल्याला करावी लागणार आहे, कारण उद्या नऊ जूनला त्या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि पुढची बैठक चोवीस जूनला आहे आणि ह्या दोन बैठकीदरम्यान भारताच्या सदस्यत्वावरती निर्णय घेतला जाणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आवश्यक मोर्चे बांधणी करण्यासाठी ह्या दौऱ्याची आखणी केली गेली होती.
हम्म
आणि प्रामुख्याने जे ह्या दौऱ्यातल्या पाच देशांपैकी जे तीन देश आहेत, एक तर स्वित्झर्लंड आहे, अमेरिका आहे आणि मेक्सिको आहे, यांचा प्रत्यक्ष संबंध उद्याच्या बैठकीशी आहे. कारण स्वित्झर्लंड आणि मेक्सिको या दोन देशांनी भारताच्या या सदस्यत्वासंदर्भामध्ये काही ऑब्जेक्शन्स घेतलेले होते, त्यामुळे त्यांचं मन परिवर्तन करणं गरजेचं होतं आणि अमेरिकेचा तर ह्या संपूर्ण भारताच्या सदस्यत्वाला पाठिंबा असल्यामुळे आपण निश्चितपणे अमेरिकेचा हा दौरा आहे हा त्या दृष्टिकोनातून आखला गेलेला होता.
हम्म खरंय. आणि अमेरिका आणि भारत यांचे जे लष्करी स्वरूपाचे जे संबंध आहेत त्याही दृष्टीने एक सामरिक भागीदारी अमेरिकेने भारताला देऊ केलेली आहे.
निश्चितच भारत आणि अमेरिका यांच्यातले लष्करी संबंध हे आता पुढच्या अनेक म्हणजे याच्यामध्ये खूप घनिष्ठता येते आहे आणि दोन हजार सहा पासनं दोघांमधली जी स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप आहे ही पण प्रगतीपथावरती आहे आणि आता याच्यामध्ये जो आपण आण्विक क्षेत्रामधला जो व्यापार आहे हा ज्याला आपण सिव्हिल न्यूक्लिअर कॉपरेशन असं म्हणतो, या दृष्टिकोनातून आता अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत आणि जर हा व्यापार किंवा भारताला आता भविष्यामध्ये ऊर्जेची गरज लक्षात घेता आपल्याला अणुइंधनाची गरज आहे आणि जर हे अणुइंधन आपल्याला लागणार असेल तर अणुभट्ट्या असतील, त्यासाठी लागणारं तंत्रज्ञान असेल, त्यासाठी लागणारे जे स्पेअर पार्ट्स आहेत, या सगळ्यांच्या व्यापारावरती न्यूक्लिअर सप्लायर्स ग्रुपचं नियंत्रण आहे आणि हे नियंत्रण असल्यामुळे भारताला सदस्यत्व मिळणं गरजेचं आहे.
हम्म
आणि जोपर्यंत भारताला सदस्यत्व मिळणार नाही तोपर्यंत भारत आणि अमेरिका यांच्यात झालेले जे करार आहेत, म्हणजे दोन हजार सहा साली जो सिव्हिलियन न्यूक्लिअर ॲग्रीमेंट झाला, ज्यामध्ये आता बऱ्यापैकी प्रगती झालेली आहे, तो खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात येणार नाही जोपर्यंत भारताला हे सदस्यत्व मिळणार नाही. म्हणून अमेरिका सुरुवातीपासून हा प्रयत्न करतो आहे. त्या दृष्टिकोनातून हे एक त्यांच्या संरक्षण संबंधांमध्ये महत्त्वपूर्ण पाऊल पडलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
खरं. आणि मला असं वाटतं की या सर्व घडामोडी तिकडे अमेरिकेत जरी होत असल्या तरी चीन आणि पाकिस्तान हे जे आपले दोन शेजारी आहेत तेही या सर्व घडामोडींकडे अतिशय बारकाईने लक्ष ठेवून आहेत.
निश्चितच आहे, कारण या हा जो ग्रुप आहे, ही जी संघटना आहे, या संघटनेमध्ये भारताच्या सदस्यत्वाला प्रामुख्याने चीनचा विरोध आहे आणि चीनने त्यासाठी दोन प्रमुख कारणं सांगितलेली आहेत किंबहुना अटी टाकलेल्या आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं पडलेलं आहे की भारताने सगळ्यात पहिले एन पी टी म्हणजे न्यूक्लिअर नॉन प्रॉलिफरेशन जो ट्रिटी आहे त्याच्यावरती भारताने स्वाक्षरी करावी, ही त्यांची पहिली अट आहे. आणि दुसरी अट आहे की त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला भारताला सदस्यत्व द्यायचं असेल तर पाकिस्तानला का नको, अशा स्वरूपाची मागणी ही चीनकडनं केली गेलेली असल्यामुळे चीनचा हा विरोध आहे, परंतु अमेरिकेचं प्रचंड समर्थन असल्यामुळे भारताला निश्चितपणे ह्या गटाचं सदस्यत्व मिळण्याची आशा ही आता पल्लवित झालेली आहे.
खरंय. आणि मला असं वाटतं की आपला जो एक दुसरा शेजारी अफगाणिस्तान, या दौऱ्याची सुरुवात ही तिथपासूनच झाली होती आणि अतिशय सामरिकदृष्ट्या महत्त्वाचं असं भौगोलिक क्षेत्र अफगाणिस्तानचं आहे आणि अफगाणिस्तानच्या विकासामध्ये भारताला कदाचित एक मोठी भूमिका या पुढच्या काळात पार पाडावी लागेल.
निश्चितच आहे. म्हणजे आपण अफगाणिस्तानची जी ही भेट होती नरेंद्र मोदींची, दुसरी भेट होती. सहा महिन्यापूर्वीच ते अफगाणिस्तानमध्ये पहिल्यांदा गेले होते, ज्या वेळेला त्यांनी अफगाणिस्तानच्या संसदेची जी नवीन वास्तू झाली होती तिचं उद्घाटन केलं आणि त्यासाठी सातशे कोटी रुपये भारतानेच खर्च केलेले होते. आणि आता जो सलमा डॅम किंवा धरण आहे, ज्याला आता इंडिया अफगाणिस्तान फ्रेंडशिप डॅम असं म्हटलं जातं, याच्यासाठी पण सतराशे कोटी रुपये आपण खर्च केलेले आहेत. पंधराशे अभियंते हे आपले गेल्या काही वर्षांपासून तिथं काम करत होते आणि त्यामुळे अफगाणिस्तानची जवळपास सतरा हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे आणि जवळपास बेचाळीस मेगावॅट इलेक्ट्रिसिटीचं प्रोडक्शन याच्यामधनं होणार आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार एक नंतर भारताने अफगाणिस्तान विषयीचं आपलं विकासात्मक धोरण जे आहे ते आखलेलं होतं आणि हे धोरणाची जी मुहूर्तमेढ होती ती तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी रोवलेली होती आणि त्याच्या अंतर्गत आपण सांगितलं होतं की आपण अफगाणिस्तानमध्ये कोणताही सैनिकी किंवा संरक्षण भूमिका पार पाडणार नाही, तर आपण चार प्रकारचं सहाय्य हे अफगाणिस्तानला करणार आहोत. पहिलं म्हणजे आपण अफगाणिस्तानमधल्या साधनसंपत्तीचा विकास करू, दुसरं म्हणजे आपण अफगाणिस्तानला मानवतावादी दृष्टीने सहाय्य करू, तिसरं म्हणजे जे कम्युनिटी बेस्ड प्रोजेक्ट्स आहेत त्यासाठी आम्ही अर्थसहाय्य देऊ आणि दुसरं म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून आपण क्षमतांचा विकास म्हणजे अफगाणिस्तानच्या नागरिकांच्या क्षमतांचा विकास कसा करता येईल यासाठी आपण त्यांना निधी देण्याचं मान्य केलं. आणि आतापर्यंत म्हणजे गेल्या एक दशकामध्ये भारताने जवळपास अकरा अब्ज डॉलर्स एवढी गुंतवणूक अफगाणिस्तानमध्ये केलेली आणि त्यामुळे आपण अफगाणिस्तानचं मन जिंकलेलं आहे.
अफगाणिस्तान आपल्यासाठी सामरिकदृष्ट्या यासाठी महत्त्वाचा आहे की अफगाणिस्तानच्या माध्यमातून आपण मध्य आशियामध्ये प्रवेश मिळवणार आहोत आणि भारताची भविष्यातली ऊर्जेची गरज, भारताची भविष्याची खनिज तेलाची गरज बघता आपल्यासाठी मध्य आशिया अतिशय महत्त्वाचा आहे आणि अफगाणिस्तान मध्य आशियाचं फ्लडगेट आहे. त्यामुळे अफगाणिस्तानविषयी मध्ये आपलं नेहमीच इंटरेस्ट राहिलेला आहे आणि तो प्रभाव वाढण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत.
खरे. आणि आशिया खंडातला दुसरा महत्त्वाचा देश कतार. कतारला सुद्धा पंतप्रधानांनी आता भेट दिली होती आणि मला वाटतं तब्बल सात सामंजस्य करार केले होते. याचाही आपल्याला भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल.
निश्चितच कतारची नरेंद्र मोदींची जी भेट होती ही प्रामुख्याने आपल्या केंद्र शासनाचं जे लुक वेस्ट पॉलिसी आहे त्याच्या अनुषंगाने आहे. यापूर्वी ते सौदी अरेबियाला जाऊन आले, युएईला जाऊन आले आणि ते इराणला पण जाऊन आले आणि आता त्यांनी कतार हा चौदा चौथा हा आखातामधला देश निवडलेला होता. मुळातच आपल्या एकूणच अर्थव्यवस्थेमध्ये आखाती प्रदेशाचं फार मोठं महत्त्व आहे. त्र्याऐंशी लाख भारतीय हे आता सध्या आखातामध्ये आहेत आणि भारताला जे परकीय चलन मिळतं त्यापैकी ऐंशी टक्के चलन हे एकट्या आखातामधनं आपल्याला मिळतं. आखातामधनंच आपल्याला तेलाचा पुरवठा होतो आणि आपल्याला जे सीएनजी मिळतं, भारताला सीएनजी पुरवणारा कतार हा जगातला सगळ्यात मोठा पुरवठादार देश आहे. त्यामुळे कतारकडे आपलं फार मोठं लक्ष आहे आणि कतारची लोकसंख्या ही तेवीस लाख आहे आणि त्यापैकी भारतीय हे आठ लाख आहेत. म्हणजे जवळपास तिथला सगळ्यात मोठा जो मायग्रंटचा ग्रुप आहे तो भारतीयांचा आहे. आणि दोन हजार बावीस मध्ये कतारमध्ये वर्ल्ड फुटबॉल वर्ल्ड कप होणार आहे आणि त्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती भारतातल्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांनी तिथे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहेत. त्यामुळे तिथल्या कामगारांचे काही प्रश्न होते, त्या दृष्टिकोनातून नरेंद्र मोदींनी कतारच्या भेटीचं आयोजन केलेलं होतं.
खरं. आपण आत्ताच उल्लेख केला की अणुपुरवठादार गटामध्ये भारताचा समावेश व्हायला स्वित्झर्लंडने सुरुवातीला विरोध दाखवला होता. त्याच्यात त्याचं मन वळवणं हे मोदींच्या भेटीचं मुख्य प्रयोजन होतं. पण अर्थात एक त्याला एक दुसरा राजकीय पण एक त्याला आपण असं म्हणू की एक अँगल आहे की मोदी जे निवडून आले तेच काळा पैसा भारतात परत आणू अशी घोषणा देतच ते भारतामध्ये निवडून आले होते आणि स्वित्झर्लंडमधूनच तो काळा पैसा परत आणायचा आहे, त्याही दृष्टीने काही आता चर्चा झालेली आहे.
निश्चितच म्हणजे स्वित्झर्लंडच्या भेटीमागचे जे दोन उद्देश होते, एक तर स्वित्झर्लंडचा पाठिंबा नऊ जूनच्या न्यूक्लिअर सप्लाय ग्रुपच्या सदस्यत्वासाठी मिळवणं, जो त्यांनी मिळवला, स्वित्झर्लंडनी ते मान्य पण केलं. आणि दुसरा मुद्दा जसं आपण म्हणालात की जो काळा पैसा आहे तो भारतात आपल्याला कसं आणता येईल त्या दृष्टीने अतिशय ठोस अशा स्वरूपाची पावलं या भेटीदरम्यान उचलली गेली. प्रामुख्याने चार प्रकारचे करार झालेत आणि त्याच्यानुसार चौदा जूनला एक अतिशय उच्चपदस्थ अधिकारी स्वित्झर्लंडमधनं भारतात येणार आहे आणि हा काळा पैसा कशा पद्धतीने भारतात परत आणता येईल त्या संदर्भातलं जो कृती आराखडा आहे तो तयार केला जाईल. त्याचप्रमाणे जो करांच्या क्षेत्रामध्ये जी फसवेगिरी होती किंवा ज्याला आपण टॅक्स फ्रॉड असं म्हणतो त्या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण करार झाला. तसंच काळा पैसा भारतात आणण्यासाठी जो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टन्स म्हणतो आपण, प्रशासकीय सहाय्य, ते कशा पद्धतीने करता येईल या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण करार झाला. आणि ॲटोमॅटिक एक्सचेंज ऑफ इन्फॉर्मेशन म्हणजे काळ्या पैशाच्या संदर्भामधली जी माहिती आहे त्याचं ॲटोमॅटिक एक्सचेंज कसा करता येईल या संदर्भातला महत्त्वाचा करार झाला. म्हणजे एकूण चार अतिशय सबस्टॅन्शियल असं आपण म्हणू की काळा पैसा भारतात आणण्यासाठीचे महत्त्वपूर्ण करार हे ह्या भेटीदरम्यान झाले. हे एक या भेटीचं फार मोठं फलित आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
खरंय. आता अमेरिकेच्या नंतर परत येताना पंतप्रधान मेक्सिकोला सुद्धा जाणार आहेत. पाच देशांचा अगदी झंझावाती दौरा असं त्याचं वर्णन करता येईल. पण काही वेळेस अशी एक देशांतर्गत टीका होताना दिसतं की पंतप्रधान वारंवार परदेश दौरे करतात, पण आता आंतरराष्ट्रीय संबंधांना याच पंतप्रधानांच्या काळामध्ये खूप महत्त्व आलंय. आपण एक अभ्यासक म्हणून काय सांगाल?
अशा स्वरूपाचे दौरे हे आपल्यासाठी पूर्वी पण महत्त्वाचे होते, आजही महत्त्वाचे आहेत आणि भविष्यातही महत्त्वाचे राहणार आहेत. आपण जर एकंदरीत जगातल्या प्रमुख राष्ट्रांचा विचार केला, अमेरिकेचे बराक ओबामा असतील, जपानचे शिंझो ॲबे असतील, चीनचे शी जिनपिंग असतील किंवा रशियाचे व्लादिमीर पुतीन असतील, यांचे देव जेवढे दौरे होतात त्याच्या दहा टक्के दौरे देखील भारतीय पंतप्रधानांचे होत नाहीत. आणि हे देश आपल्या राष्ट्रप्रमुखांच्या दौऱ्यांवरती जेवढा खर्च करतात त्याच्या एक टक्का पण आपण खर्च करत नाही. परंतु आता आपण आपल्यासाठी जो फार मोठ्या प्रमाणावरती आपण मेक इन इंडियासाठी, डिजिटल इंडियासाठी, क्लीन इंडियासाठी आपल्याला जो निधी लागणार आहे, हा निधी जवळपास पाचशे अब्ज डॉलरचं आपलं टार्गेट आहे. तो निधी आणण्यासाठी आपल्याला अशा स्वरूपाचे दौरे करणं गरजेचं आहे. भारत हा बदललेला आहे, जो ब्रँड इंडिया आहे हा आपल्याला जगाला सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे इन्व्हेस्टर्स म्हणजे आपली जी मूळ गरज आहे ती भांडवलाची आहे आणि तंत्रज्ञानाची आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टींच्या पूर्ततेसाठी अशा स्वरूपाचे दौरे करणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे भारत बदलतो आहे हे जगाला कळेल आणि भारतामधला विश्वास त्यांचा द्विगुणित होईल, जेणेकरून आपल्याकडची गुंतवणूक वाढेल.
खरंय. पण अर्थात लोकांना झटपट काही बदल हवे असतात आणि ते झटपट बदल दिसायलाही हवे असतात. किती काळ त्यासाठी थांबावं लागेल असं आपल्याला म्हण म्हणता येईल?
आपण जर साधारणतः ज्या ज्या अर्थव्यवस्थांचा प्रवास हा कृषीप्रधान अर्थव्यवस्थेकडनं उद्योगप्रधान अर्थव्यवस्थेकडे झालेला आहे किंवा उद्योगप्रधान अर्थव्यवस्थेकडनं सेवाप्रधान अर्थव्यवस्थेकडे झाला आहे, या संपूर्ण ट्रान्झिशन फेजला बराच अवधी लागत असतो. आणि आपण ज्याला असं म्हणतो की ज्या ज्या वेळेला अनेक देशांनी आपले इकॉनॉमिक लिबरलायझेशनचे प्रोग्राम जेव्हा स्टार्ट केले तेव्हा त्यांना मॅच्युरिटी येण्यासाठी तीन दशकं हा जवळपास झाला. म्हणजे चीननी आपला जो कार्यक्रम होता हा साधारणतः एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरू केला, जो दोन हजार अकरामध्ये मॅच्युअर्ड झाला. आणि म्हणूनच भारताने एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुरू केल्यानंतर तो दोन हजार एकवीसमध्ये आपला जो आर्थिक विकासाचा किंवा आर्थिक उदारीकरणाचा कार्यक्रम आहे तो परिपक्व होईल आणि त्याचे जे टँजिबल रिझल्ट्स आहेत हे त्यानंतर आपल्याला दिसणार आहेत. त्यामुळे सध्या आपण ही एक प्रकारची गुंतवणूक करतो आहोत. या गुंतवणुकीला येणारे रिझल्ट जे आहेत त्यासाठी आपल्याला थोडासा पेशन्स, थोडासा संयम ठेवणं गरजेचं आहे.
अच्छे दिन येणार हे नक्की, पण त्यासाठी एक थोडा अजून आपल्याला कळस होत.
संयम ठेवणं गरजेचं आहे.
मला आपण इथे आलात आणि एका अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती मला वाटतं एक प्रबोधनात्मक आपण विचार मांडलेत, याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
येत्या पाच ते सात वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था मोठी झेप घेईल असा विश्वास दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केला. ते आज मुंबईत एका चर्चासत्रात बोलत होते.
बीएसएनएलचा संपूर्ण कायापालट करणं हे आपले ध्येय आहे, त्यासाठी विविध उपाय योजले जात आहेत असं त्यांनी सांगितलं. Digital India, make in India यासारख्या उपक्रमांमुळे जगभरामध्ये देशाची प्रतिमा उंचावली आहे. भारताला आदराचं स्थान प्राप्त झालंय. ऑप्टिकल फायबरच्या जाळ्यामुळे देशभरामध्ये पाच हजार खेडी एकमेकांना जोडली जातील आणि पोस्टाच्या देयक बँकेमुळेही देशाच्या प्रगतीला चालना मिळेल असंही ते म्हणाले. गुन्ह्यांचं स्वरूप बदलत असल्यामुळे प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकाऱ्यांनी नव्या आव्हानांचा सामना करण्यासाठी सक्षम होण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक इथं केलं. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी अंतर्गत प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक सत्राच्या दीक्षांत संचलन प्रसंगी ते बोलत होते. गडचिरोलीसारख्या ठिकाणी पोलीस दल धैर्यानं उत्तम कामगिरी करत आहे. उपद्रवी बाह्य शक्तींना नेस्तनाबूत करत सामान्य माणसाच्या जीवनातील शांतता कायम राखण्याची जबाबदारी पोलीस दलावर आहे. सायबर आणि आर्थिक गुन्हे वाढत असून त्यांचा सामना समर्थपणे करण्यासाठी प्रशिक्षणाचा उपयोग करायचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. प्रबोधिनीच्या इतिहासात प्रथमच मानाच्या तलवारीचा अर्थात स्वोर्ड ऑफ ऑनर हा सन्मान मिळवणाऱ्या मीना तुपे या महिला प्रशिक्षणार्थीचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. या प्रशिक्षणामध्ये दोनशे सेहेचाळीस महिला अधिकारी सहभागी झाल्या. उत्कृष्ट प्रशिक्षणार्थीचं पारितोषिक प्रदीप लाड, दीपमाला जाधव, प्रशांत मुंडे आणि पूनम सूर्यवंशी यांनी मिळवलं. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं दाखल केलेलं आरोपपत्र रद्दबातल करावं या मागणीसाठी या बॉम्बस्फोटातल्या पीडितानं मुंबईच्या विशेष न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. सय्यद अहमद बिलाल असं या याचिकाकर्त्याचं नाव आहे. एनआयएच्या आरोपपत्राऐवजी दहशतवाद प्रतिबंधक पथकाच्या आरोपपत्राच्या आधारेच या प्रकरणी खटला चालवावा असं त्याचं म्हणणं आहे. एनआयएनं तयार केलेलं पुरवणी आरोपपत्र सरकारनं या प्रकरणातल्या आरोपींना मदत करण्याच्या हेतूनं तयार केल्यासारखं वाटतंय असा आरोप अहमद यांनी केलाय. या याचिकेवरची सुनावणी न्यायालयानं दहा जूनपर्यंत पुढे ढकलली आहे. उडता पंजाब हा चित्रपट प्रदर्शित करण्यावरती केंद्रीय चित्रपट परिनिरीक्षण मंडळानं सुचवलेल्या बदलांच्या विरोधात चित्रपट निर्माते अनुराग कश्यप यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत टीका केली. या पत्रकार परिषदेला अनेक चित्रपट निर्मातेही उपस्थित होते. मंडळानं सुचवलेल्या बदलांमुळे चित्रपटातही त्यानुसार सुधारणा करावी लागण्याची शक्यता आहे. मंडळाच्या निर्णयाची प्रत मिळावी याकरता अंमली पदार्थांवर आधारित असलेल्या या चित्रपटाच्या निर्मात्यांनी आज मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली. दरम्यान निहलानी यांची या पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी ज्येष्ठ चित्रपट निर्माते महेश भट यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. आम्ही आमच्या न्याय्य हक्कांसाठी तीव्र लढा देऊ असंही अनुराग कश्यप यांनी म्हटलंय.
पशुखाद्य घोटाळ्याप्रकरणी बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांच्या विरोधात महत्त्वपूर्ण पुरावा असणाऱ्या फाईल्स गायब झाल्या आहेत. बिहारची राजधानी पटना इथल्या पशु आणि मत्स्य संसाधन कार्यालयातून चारा घोटाळ्याशी संबंधित काही महत्त्वाच्या फाईल्स गहाळ झाल्याचं आज उघडकीला आलं. या प्रकरणी जुन्या सचिवालय पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि तपासाला सुरुवात झाली आहे. चारा घोटाळ्याप्रकरणी लालू प्रसाद यादव यांना काही दिवसातच गुन्हे अन्वेषण विभागासमोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवरती अतिसुरक्षित क्षेत्रातून या फायली गहाळ झाल्या आहेत. विद्यमान सरकार काँग्रेसच्या योजनांमध्येच फेरफार करून त्यांची नावं बदलत असल्याचा निषेध काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आज मुंबईत केला. या संदर्भात आपण लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचंही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पंचविसाव्या स्मृती वर्षानिमित्त आरोग्य विमा योजना नव्या स्वरूपात महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना या नावानं दोन ऑक्टोबर दोन हजार सोळा पासून संपूर्ण राज्यात एकाच वेळी लागू करायचा निर्णय सरकारनं घेतला आहे. वास्तविक ही योजना काँग्रेसच्याच काळातली असून सुरेश शेट्टी आरोग्यमंत्री असताना राजीव गांधी जीवनदायी योजना या नावानं सुरू करण्यात आली होती. त्याप्रमाणेच इंदिरा निवास योजनेचंही फक्त नाव बदललंय. योजनांची नावं बदलण्याचा चुकीचा पायंडा सरकार पाडत आहे असा आरोप चव्हाण यांनी यावेळी केला. आम्ही जनतेसाठी काम करत आहोत, त्यामुळे सरकारनं दोन वर्षपूर्तींचा उत्सव साजरा करायची गरज नाही असं मत शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आज औरंगाबादेत व्यक्त केलं. शिवसेना वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती हलाखीची आहे. पाणी टंचाईसारख्या समस्या असतानाही सत्ता स्थापनेला दोन वर्ष झाली, त्याबद्दल केंद्रीय मंत्री करत असलेल्या कार्यक्रमांवरती राऊत यांनी टीका केली. दोन वर्ष कारकिर्दीचे उत्सव सरकारनं नाही तर जनतेनं साजरे करायला हवेत असं राऊत म्हणाले. या कार्यक्रमामध्ये औरंगाबादचा एव्हरेस्ट वीर शेख रफिक याचा एक लाख रुपये देऊन गौरव करण्यात आला. कापूस आणि सोयाबीन पिकाच्या चाऱ्यापासून साखर करण्याच्या प्रक्रियेचं संशोधन डॉक्टर केकी होरमुसजी घरडा यांनी केलं आहे. अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयोग आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वांवरती प्रकल्प सुरू करण्याचा मानस डॉक्टर घरडा यांचा आहे. अशी साखर मधुमेहींसाठी उपयुक्त ठरू शकेल. रंगद्रव्य, कृषी रसायन आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर केकी घरडा यांना जाहीर झालेला पद्मश्री पुरस्कार राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी डॉक्टर घरडा यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना सन्मानपूर्वक सुपूर्द केला. नवी दिल्ली इथं एप्रिलमध्ये झालेल्या पद्म पुरस्कार वितरण सोहळ्याला प्रकृती अस्वास्थ्यामुळे डॉक्टर घरडा उपस्थित राहू शकले नव्हते. डॉक्टर घरडा यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी कौटुंबिक छोटेखानी कार्यक्रमामध्ये मुख्य सचिवांनी त्यांना पद्मश्री पुरस्कार बहाल केला. डॉक्टर घरडा यांनी कृषी रसायन क्षेत्रामध्ये केलेल्या संशोधनाचा लाभ राज्याच्या कृषी क्षेत्रालाही व्हावा यासाठी घरडा उद्योग समूहानं प्रयत्न करायचं आवाहन मुख्य सचिवांनी यावेळी केलं.
मराठी जनांना पंजाबी साहित्य, परंपरा आणि लोककलेचा परिचय करून देण्यासाठी येत्या अठरा ते वीस नोव्हेंबर रोजी पुण्यामध्ये पंजाबी साहित्य संमेलन भरवण्यात येणार आहे, अशी माहिती साहित्य संयोजन समितीचे भारत देसडला आणि संजय नहार यांनी दिली आहे. मराठी आणि पंजाबी लोकांमध्ये विचारांची देवाणघेवाण होण्याच्या दृष्टीनं पुण्याच्या सरहद्द संस्थेच्या वतीनं या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी संत सिंग मोखा, आर एस सेहगल उपस्थित होते. गणेश कला क्रीडा भवनामध्ये होणाऱ्या या संमेलनाच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, शरद पवार आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पंजाबातून पाचशे साहित्यिक, रसिक आणि वाचक यासाठी येणार आहेत. तसंच परदेशातले शीख बांधवही या कार्यक्रमाला येणार असल्याचं देसडला यांनी सांगितलं. गीत, संगीत, बातम्या आणि माहिती यांचा खजिना श्रोत्यांसाठी उपलब्ध करून देणाऱ्या ऑल इंडिया रेडिओनं आज ऐंशी वर्ष पूर्ण केली. आठ जून एकोणीसशे छत्तीस रोजी इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेसचं नामकरण ऑल इंडिया रेडिओ अर्थात ए I R असं करण्यात आलं. त्या घटनेला आज ऐंशी वर्ष पूर्ण झाली. सन एकोणीसशे छप्पन्नमध्ये या सेवेचं आकाशवाणी असं नामकरण करण्यात आलं. गेल्या काही वर्षांमध्ये खासगी रेडिओ वाहिन्यांचाही विकास वेगानं झालाय. आज मितीला देशामध्ये दोनशे पन्नासपेक्षा अधिक खासगी रेडिओ केंद्रांची प्रसारण सेवा सुरू आहे. याशिवाय जवळपास दोनशे सामुदायिक रेडिओ केंद्र कार्यरत आहेत. माहितीचं महाजाल, भ्रमणध्वनी आणि इतर इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांच्या भाऊगर्दीतही आकाशवाणीला मिळणाऱ्या श्रोत्यांच्या उदंड प्रतिसादामुळे या माध्यमाची लोकप्रियता अजूनही कायम आहे. जगातल्या सर्वात उंच माउंट एव्हरेस्ट शिखरावरती झेंडा फडकवणारे गिर्यारोहक तसंच औरंगाबाद ग्रामीण पोलीस दलामध्ये पोलीस नाईक पदावरती कार्यरत असणारे शेख रफिक यांचं आज औरंगाबादमधल्या चिकलठाणा विमानतळावरती जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विमानतळ ते ग्रामीण पोलीस मुख्यालयापर्यंत शेख यांची मिरवणूकही काढण्यात आली. यापूर्वी दोन वेळा शेख यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर गाठण्याचा प्रयत्न केला होता. मात्र खराब हवामान तसंच तसंच इतर अडचणींमुळे त्यांना यश मिळालं नव्हतं. मात्र यावेळी एकोणीस मे रोजी सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांनी शेख यांनी शिखर गाठलं आणि तिथं भारताचा आणि पोलीस दलाचा ध्वज फडकावला. कार्ला इथल्या एकविरा देवीच्या जागरण गोंधळाचा सोहळा नुकताच पार पडला. या उत्सवासाठी राज्याच्या विविध भागातून कोळी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसिद्ध गायिका अनुराधा पौडवाल यांनी यावेळी कोळी गीतं सादर केली. एकविरा ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यावेळी उपस्थित होते.
आणि आता बातमी क्रिकेटची. पन्नास षटकांचे तीन एकदिवसीय सामने आणि तीन टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ आज झिम्बाब्वेला रवाना झाला. या मालिकेमधील पहिला एकदिवसीय सामना अकरा जून रोजी खेळवला जाईल, तर बावीस जूनला या मालिकेतला अखेरचा टी ट्वेंटी सामना होईल. आणि आता बातमी पावसाची. नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळमध्ये दाखल झाला असला तरी राज्यामध्ये त्याचं आगमन होण्यासाठी काही काळ आपल्याला वाट पाहावी लागेल, असं मुंबई वेधशाळेचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी म्हटलं आहे. केरळमध्ये दाखल झालेल्या मोसमी पाहुनं मोसमी पावसानं पहिल्याच दिवशी आपला रंग दाखवून दिला. जोराच्या पावसामुळे एका छत्तीस वर्षीय माणसाला आपले प्राण गमवावे लागले आणि दरडी कोसळल्यानं पर्यटकांना डोंगरी भागात जाण्याची मनाई केरळ सरकारला जाहीर करावी लागली. केरळच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वृष्टी सुरू असल्याचं भारतीय हवामान खात्याचे प्रमुख के संतोष यांनी म्हटलंय. केरळप्रमाणेच पश्चिम बंगाल, सिक्कीम, आंध्र प्रदेशची किनारपट्टी, छत्तीसगड, आसाम, मेघालय, तामिळनाडू आणि चेन्नईमध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनांसह पर्जन्यवृष्टी सुरू असल्याचं वृत्त आहे. राज्यामध्ये कोल्हापुरात आज मुसळधार पाऊस झाला. रत्नागिरी शहर तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण, कणकवली या तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठाही खंडित करावा लागला. आज संध्याकाळी अमरावती आणि नागपूर जिल्ह्याच्याही काही भागामध्ये पाऊस पडला. येत्या चोवीस तासामध्ये दक्षिण कोकणामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर राज्याच्या काही भागामध्ये तुरळक पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्याच्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान एकोणतीस, नागपूर एकेचाळीस आणि सत्तावीस, पुणे पस्तीस आणि पंचवीस, औरंगाबाद सदतीस आणि सत्तावीस, नाशिक छत्तीस आणि पंचवीस, कोल्हापूर तेहतीस आणि पंचवीस, रत्नागिरी चौतीस आणि अठ्ठावीस, सोलापूर तेहतीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल बेचाळीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इसिस, तालिबान आणि लष्कर ए तय्यबा जगासाठी सगळ्यात घातक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अमेरिकी काँग्रेसमध्ये निवेदन. गुन्ह्यांचं स्वरूप बदलत असल्यामुळे नवीन आव्हानांचा सामना करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी सक्षम होण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. गीत, संगीत, बातम्या आणि माहिती यांचा खजिना श्रोत्यांसाठी उपलब्ध करून देणाऱ्या ऑल इंडिया रेडिओची ऐंशी वर्ष. भारतीय क्रिकेट संघ झिम्बाब्वेला रवाना, तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळणार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल, राज्यातल्या आगमनाची निश्चित वेळ दोन तीन दिवसात समजणार, हवामान खात्यानं दिली माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.